ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.
या दोन्ही नेत्यांना विनंती करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना पुतळ्याला पुष्पहार अर्पण करावा आणि या कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात. मी सर्वांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं. या दोन्ही नेत्यांना विनंती करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना पुतळ्याला पुष्पहार अर्पण करावा आणि या कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात. मी सर्वांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं.
ZUNJAR जनता न्यूज, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.